नमस्कार मित्रांनो, महिला रूपापेक्षा जास्त व्यक्तिमत्वाला महत्त्व देतात. पुरुषांचं रूप नाही तर मन पाहून त्या आकर्षित होतात. आपलं म्हणणं समोरच्यानं ऐकावं असं कुणाला वाटणार नाही. महिलांनाही असाच जोडीदार हवा असतो. चांगला श्रोता असेल, त्यांचं सर्व ऐकेल. जी महिला ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करा. पारखून घ्यायला तर दुनिया आहे. कधी कधी पहिली नजर असं नातं बनवते की सोडून पण ते सुटत नाही. मित्र पण तूच आणि प्रेम पण तूच, माझ्यासाठी तुझं 1000 पण तूच आहेस, एकही तूच आणि 1000ही तूच. जो व्यक्ती वेळेपेक्षा जास्त तुमच्याकडे काही मागत नसेल तर समजून जा, तो तुमच्यावरती खरंच प्रेम करतो. मित्रांनो, जो व्यक्ती तुमच्यावरती खरे प्रेम करतो तो कधीच तुम्हाला I love you बोलत नाही. फक्त एवढं बोलेल, काळजी घे स्वतःची, मला तुझी खूप चिंता आहे. तो व्यक्ती स्वतःसाठी काय करू अथवा न करो, पण तुमच्या मात्र छोट्या छोट्या गोष्टींची नक्कीच काळजी घेतो. जो तुमची जास्त काळजी घेतो तो तुमच्या प्रत्येक बोलण्याचा रिस्पेक्ट करेल, तुमची रिस्पेक्ट करेल, तुमच्या दुःखात तुमच्यासोबत असेल. तो जरी खोटं बोलला तरी तुमच्या आनंदासाठी बोलेल, जर रागवला तरी तो तुमच्या आनंदासाठीच रागवेल. मित्रांनो, खरंच तो मित्रांनो, खरं प्रेम करणारी मुलगी किंवा स्त्री तुम्हाला महागडे गिफ्ट किंवा पैसे ती कधीच कधीच मागत नाही. फक्त तुम्हाला तुमचा वेळ मागते. सायकोलॉजीनुसार तुम्हाला जास्त बोलणाऱ्या मुली आवडतात, या उलट मुलींना कमी बोलणारी मुलं आवडतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा ही तुम्हा सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.